भाजप तडीपार असा नारा Uddhav Thackeray यांनी कणकवलीच्या सभेतून दिलाय. तसंच देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे जात असल्याचं सुद्धा ठाकरेंनी म्हटलंय. यावर Uddhav Thackeray हे बावचळले असून त्यांना माहिती आहे की राज्यात मविआला भोपळाही मिळणार नाही, असा पलटवार चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलाय.
आता भाजप ज्या दिशेने चाललाय आणि देश ज्या दिशेने तो नेऊ इच्छितोय, हा मार्ग हुकुमशाहीचा आहे. पण जर का तुम्हाला हुकुमशाह नको असेल तर मग मात्र तुम्हाला या वेळेला जे ते जे म्हणतायत अब की बार 400 पार, तुम्ही म्हणायला पाहिजे अब की बार भाजप तडीपार, भाजपा तडीपार हा महाराष्ट्राचा नारा असला पाहिजे.
आता Uddhav Thackeray एवढे बावचळले आहे की त्यांना जसं मोगलांना संताई धनाई दिसायचे, त्याशिवाय इतके घाबरलेले तो मोगल संताई धनाईच्या नावाने. Uddhav Thackeray आणि महाविकास आघाडी घाबरली आहे. त्यांनाही माहीत आहे की महाराष्ट्रामध्ये आता भोपळाही मिळणार नाही आणि जसं जसं मोदींचं वादळ महाराष्ट्रात येईल तसं तसं महाविकास आघाडी ही पत्त्यासारखी उडल्याशिवाय राहणार नाही, अशी स्थिती महाराष्ट्रात दिसेल.